छोट्या पडद्यावरील वादग्रस्त शो बिग बॉस मराठी आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे या शोमध्ये कोणकोणते कलाकार झळकणार याची उत्सुकता आता प्रेक्षकांमध्ये लागून राहिली आहे. बिग बॉसच्या घरात आता कोणकोणते चेहरे दिसणार हे लवकरच आता प्रेक्षकांना देखील कळेल. नुकतंच सोशल मीडियावर एक नाव चांगलं चर्चेत आलंय, ते म्हणजे वर्षा उसगावकर यांचं. बिग बॉस मराठीच्या घरात अभिनेत्री वर्षा उसगावकर प्रवेश करणार असल्याचं सोशल मीडियावर म्हटलं जात आहे. वर्षा उसगावकर यांनी नुकतंच स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असं ही मालिका सोडल्याचं सांगितलंय. सुख म्हणजे नक्की काय असं या मालिकेत त्यांनी साकारलेली माईची भूमिका घराघरात पोहोचली. आता या मालिकेत माईचा शालिनीने खून केल्याचं दाखवलंय. यात माईचा मृत्यू होतं असं देखील दाखवलंय. त्यामुळे आता या मालिकेतून माईची एक्झिट झाली आहे. त्यामुळे बिग बॉसमध्ये माईची एंट्री होते का हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. वर्षा उसगावकर यांच्यासोबतच जान्हवी किल्लेकर, विवेक सांगळे, चेतन आणि कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर ही नावं चर्चेत आली आहे. पण याबाबत अधिक जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना जुलैपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. रात्री साडेनऊ वाजता बिग बॉस मराठीचा दिमाखदार प्रीमियर पार पडणार आहे आणि याचं सूत्रसंचालन रितेश देशमुख करणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात आणि तुम्हाला काय वाटतं, अजून कोणते चेहरे बिग बॉसच्या घरात आपल्याला पाहायला मिळतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.